हाय, नमस्कार. चला सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि बघा, आज बनवणार आहे मी पावभाजीसुद्धा बनवणार आहे आणि पनीर पकोडेसुद्धा बनवणार आहे. तर बघा, पनीर पकोडेसाठी मी इथं मीठ लावून घेतलेले, मॅरिनेट केलेले आहे मी. अख्खा पनीरचा तुकडा, दोन तुकडे आहेत, अख्खे तुकडे मी असं आधी मॅरिनेट करून ठेवलेले. हे अर्धा तसं जर ठेवलं ना तर खूप छान मस्त. आणि बघा, इथं पीठ भिजून घेणार आहे मी आता. एवढं बेसनचं पीठ घेतलं. चला, मी आता इथं बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला थोडासा मामूली असा भजी सोडा टाकून घ्यायचा आहे आणि पीठ मस्त असं भिजून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, असं पीठ मी इथं भिजून ठेवलेलं आहे. हे पीठ मी असं भिजून साईडला ठेवून दिलेलं आहे आणि साईडला आता मी गॅस पेटवून इथं कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा पनीरचा तुकडा अख्खाच्या अख्खा तळून घ्यायचा आहे. आपल्याला याचे बनवायचे पनीरचे पकोडे. बघा, हा याला ना छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. याला आता पलटून द्यायचं आहे. हे बघा, असा थोडासा वरती असा खरपूस लालसर होईपर्यंत. आणि हे बघा, पीठ अशा प्रकारे मी इथं पीठ भिजून घेतलेलं आहे आणि हा मस्तपैकी असा खरपूस होई तोपर्यंत याला तळून घ्यायचे. मध्ये एवढा सॉफ्ट निघतो ना आणि इतकी छान चव येते ना याची. मी भाजी करताना सुद्धा अशीच भाजी करते, पनीर असंच तळून घेते, फक्त त्याला मॅरिनेट नाही करत, त्याला भाजीमध्ये सोडायचे असतं त्यासाठी. आणि याला मॅरिनेट करून घेते. हे बघा, आता मी इथं पनीर भाजीसाठी कांदे टाकलेले आणि इथं सर्व भाज्या शिजवून घेतलेल्या आहे मी. गोबी, फ्लावर, बटाटे, वाटाणे, गाजर, शिमला मिरची, सॉरी शिमला मिरची कापून ठेवलेली आहे. बटाटे, गाजर, बीट असं सर्व काही मी इथं शिजवून आता त्याला मॅश करून घेते. आणि बघा, कांदे छान फ्राय झालेले आपले. इथं मी आता ही शिमला मिरची टाकली, ती पण छान मस्त असं फ्राय करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथं टमाटे टाकायचे, ते पण छान मस्त असं मॅश होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे बघा, असं मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि हे पूर्णपणे असं मॅश होता ना तोपर्यंत आपल्याला हे परतवतच राहायचं आहे. आता चला, ते होतं तेवढ्यात मी इथं पनीर कापून, राकेश पनीर कापतोय, राकेशसुद्धा मदत करतोय बघा.
म्हणजे आज एवढी घाई घाई होऊन गेली आहे ना. आज दवाखान्याचं पण काम होतं राशाचं, त्यानंतर मग लहान बहिणीचं बँकेचं कामसुद्धा होतं. त्यासाठी मग सर्वीकडे गेलो ना तर घाई गडबड झाली खूपच. त्यासाठी स्वयंपाकाला खूपच उशीर झालेला आहे. ही रात्रीची रुटीन आहे. दिवसाभर सर्व काही आवरून कोणी कुठं गेलं, कोणी कुठं गेलं, कोणी बँकेत गेलं, कोणी दवाखान्यात गेलं, कोणी बाजारात गेलं, असं चाललं होतं. नंतर संध्याकाळीच आरामाने असा स्वयंपाक केलेला आहे. बघा आता पीठ पण भिजून झालं आणि पनीर पण मस्त. याला परत जे काय तो मसाला अख्खा पनीरला लावला होता ना पनीरच्या तुकड्याला, तोच मसाला थोडं उरून ठेवलेला होता, परत याला लावते. हे बघा मस्तपैकी सर्वीकडे लावून घेतलेला. आपल्याला आता या पिठामध्ये थोडी चटणी घालून हे पनीरचे तुकडे पण इथं टाकायचे. मी इथं सर्वच पनीरचे तुकडे इथं टाकून दिलेले आहे. तेलसुद्धा इथं साईडला तापायला ठेवलेले. तर चला आता एक एक पकोडे आपल्याला इथं सोडून घ्यायचे आहेत. पटापट पटापट असे तेल छान मस्त तापू दिलेले आहे. छानच तापून गेलेले आहे तेल. अशा प्रकारे एवढे पकोडे मी इथं सोडलेले आणि आता परतून घ्यायचे, चांगले खरपूस असं परतू द्यायचे त्यांना. हे बघा अशा प्रकारे खूप छान आणि खूपच टेस्टी हे पनीर पकोडे. मागे सुद्धा मी तुम्हाला एकदा व्हिडिओ टाकलेला आहे, एकदा कसा दोनदा व्हिडिओ टाकलेला आहे तुम्हाला. तर चला अजून एकदा टाकून घेते. आणि खूपच छान मस्त पनीर पकोडे आपले इथं झालेले. तर चला ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तुमच्यासाठी मी एवढे छान छान व्हिडिओ बनवत असते. आज तर सर्वजण लागलेले स्वयंपाकाला, तुम्ही बघाच पुढे. माझ्या दोघं बहिणी पण आल्या आहे, मोठी बहीण आहे एक आणि एक माझ्याहून लहान बहीण आहे. आणि हे सुद्धा पकोडे झालेले बघा, मी काढून घेते. हे पण मी असे काढून घेतलेले. पनीर पकोडे आपले छानच मस्त झालेले आता. आणि बघा इथं आता राकेश आणि दीदी बनवते पावभाजी. राकेश पापड तळतोय, बाकीचे पकोडे राकेशने तळले. आणि बघा दोघं भाऊ बहिणी स्वयंपाक करताय आता.
सुनबाई पण दुसरा आवरते. सुनबाई वाढायची तयारी करते. सगळ्यांनाच भूक लागून गेलेली आहे. मी आता हा चपातींचा डब्बा घेऊन जाते. पाव आणलेले आहेत ते सुद्धा, हे बघा, पाव आता तव्यावर शेकायचे आहेत. हे बघा, माझी मोठी बहीण राशाला तिचे बाबा झोका देत आहे. दीदी बसली आहे. ही लहान बहीण वाढते, ताटं करते. आणि हे बघा, भाजी इथं झालेली आहे. आता पातेलीमध्ये घेऊन जाते मी वाढायला. अंशू सर्व काय तिकडे ठेवते माझी सुनबाई. अंशू म्हणतात तिला आम्ही, अंशू नाव आहे तिचं, अंशुदा. हे बघा, सर्वच काय लागून गेली इथं स्वयंपाकाला. आता मी ही पावभाजी घेऊन जाते वाढायसाठी. इकडे ताटं करताय माझी लहान बहीण, ताटं करते. तर चला सर्वजण जेवण करायला या सर्व यूट्यूबच्या ताई. इकडे आता पाव पण शेकले जात आहे गरम गरम. गरम गरम पाव शेकून मस्तपैकी इथं जेवण चालू आहे. कोणी काय करतंय, कोणी काय करतंय. राकेश पण पाव तळतोय. ही अंशू पण बघा पाव घ्यायला आली, ती पण वाढते सर्वांना. आता चला इथं सर्वजण जेवणला बसले. पकोडे पण सर्वांसाठी. घाम येतोय दीदीला. दादू कसं तोंड लपवतोय. सर्वजण मस्त जेवणाचा स्वाद घेत आहे. आणि इकडे यांचं चालूच आहे अजून. चला आता सर्वांचं जेवण वगैरे झाले, सर्वांनी मस्तपैकी जेवण करून घेतलं. आता मी इथं गॅस ओटा क्लीन करून घेते. सुनबाईने पण सर्व काही आवरून घेतलेलं आहे. राशा पण रडत होती. राशाला फीट करवते ती.
हे बघा, सर्व काही किचन ओटा मी रात्री जेवण झाल्या झाल्या सुनबाई करते किंवा मी करते, आमचं तसं काहीच नसतं. कोणी पण ज्यांचं रिकाम पण राहिला तो करून घेतं. सुनबाई पण करते रोज, कधी कधी मी करून घेते. किचन ओटा सहसा करून सुनबाईच क्लीन करते, मी कधी कधी करत असते, कारण आता राशा खूप रडत होती. नंतर घर पण झाडून घेतलं. तर चला सर्व ताईंनो, आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. आणि बघा, माझा किचन ओटा क्लीन केलेला आवडला का तुम्हाला? कमेंट करून मला नक्की सांगा.